महसूल मंत्र्यांच्या गावात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची पोलिसांकडे मागणी. आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सर्व समाजातून निषेध करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातील लोणी येथील महसूल मंत्री यांच्या गावात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि वारकरी संप्रदायाच्या व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, सर्व हिंदू संघटनेच्या वतीनं श्रीरामांबद्दल एकेरी उल्लेख करत प्रभूंच्या आहाराबाबतीत प्रभू श्रीराम हे मांसाहारी असल्याचं आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा निषेध नोंदवून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांनी जाणीवपूर्वक भगवान श्रीराम यांचे आहाराबद्दल विकृत टिप्पणी करून हिंदू धर्मीयांच्या भावना जाणीवपूर्वक दुखविल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा मागणीचं निवेदन शुक्रवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि वारकरी संप्रदाय, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, सर्व हिंदू संघटनेच्या वतीनं लोणी पोलीस ठाण्यात निषेध नोंदवून पोलिसांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. मुंब्रा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या गटातील विधानसभा सदस्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात श्रीरामांबद्दल एकेरी उल्लेख करत प्रभूंच्या आहाराबाबतीत प्रभू श्रीराम हे मांसाहारी असलेल्याचं आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. श्रीरामांनी वनवासाला निघताना फळे, मध व कंदमुळे यांवर आपले जीवन निर्वाह करेन असा संकल्प केला व मग ते वनवासासाठी बाहेर पडले. आव्हाड यांच्याकडे कुठलाही अभ्यास नसताना हिंदू समाजाच्या भावना जाणीवपूर्वक दुखावल्या आहेत. याबरोबर त्यांनी वेदांचा सुद्धा अवमान केला आहे. श्रीरामाला भव्य मंदिरात विराजमान होणार असून सर्व भारतीयांचे व जगाचं लक्ष या सोहळ्याकडे लागलं आहे. हिंदू समाजाच्या व भारतीय जीवनाच्या इतिहासात हा अविस्मरणीय व वंदनीय सोहळा असणार आहे. या सर्व काळातच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देशात जातीय दंगली घडवून आणण्याचा कट रचला असावा अशी शंका येते. हा सोहळा उधळून लावण्याचा कट आव्हाड करीत आहेत का, अशी शंका सकल हिंदू समाजाच्या मनात निर्माण झाली आहे. त्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे, बजरंग दलाचे आणि वारकरी संप्रदायाबरोबरच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी हरिभक्तपरायण वेणुनाथ महाराज विखे, हरिभक्तपरायण पानसरे महाराज, हरिभक्तपरायण अभंग महाराज, सौरभ लहामगे, दत्ता भगत, बबनराव कोरडे, राधाकृष्ण आहेर, सागर राक्षे, पानसरे सर, स्वप्नील वरपे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना व राष्ट्रीय वारकरी परिषदेचे विकास म्हस्के, विठ्ठल अभंग अभंग, लक्ष्मण पानसरे, ज्ञानदेव पानसरे, वेणुनाथ विखे, बबन कोरडे, हरिभक्तपरायण राहुल महाराज पोकळे, भागवत सर, वैभव थेटे, अजय खंडागळे, आयुष विखे व राधाकृष्ण आहेर आदींसह अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एसआरबी न्यूजसाठी संतोष बोरुडे.
जितेंद्र आव्हाड या नालायक व्यक्तीने प्रभू श्रीरामाबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत त्या अपशब्दांचा आम्ही समस्त हिंदूवादी संघटनेच्या वतीने, राष्ट्रीय वारकरी परिषदेच्या वतीने जाहीर निषेध करतो व शासनाला अशी विनंती करतोय की या हरामखोराची पहिली आमदारकी रद्द करा, त्याच्यावरती धार्मिक भावना दुखावल्याचे गुन्हे दाखल करा आणि त्याला तात्काळात तात्काळ जेलमध्ये घाला, अन्यथा तो जिथे जिथे दिसेल तिथे त्याचे टंगडे मोडण्याचा कार्यक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेना, हिंदू राष्ट्र सेना, विश्व हिंदू परिषद, त्यानंतर बजरंग दल आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या माध्यमातून करण्यात येतील आणि याला याची जागा दाखवण्यात येईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण.
परवा जे राष्ट्रवादी ते जितेंद्र आव्हाड यांनी जे वक्तव्य केलेले, आमच्या प्रभू श्रीराम हे आमचं आराध्य दैवत आहे, नवे नवे संपूर्ण राज्याचं नवे नवे हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे आणि अशा आराध्य दैवताला जितेंद्र आव्हाडांनी ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनामध्ये असताना त्यांनी मांसाहारी मांसाहार केलेला आहे, म्हणून त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही राष्ट्रीय वारकरी परिषद, बजरंग दल जाहीर आणि विश्व हिंदू परिषद, त्यानंतर आर एस एसचे काही कार्यकर्ते, संपूर्ण हिंदू समाजाच्या वतीने त्यांचा आम्ही लोणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन त्यांचा या शब्दाचा, त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही आज शासनाला असं जाहीर करतो का त्यांच्यावरती शासनाने कठोरात कठोर शासन करावे आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती कार्यवाही करावी, ही मी शासनाला आज दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी जाहीर करतो की शासनाने त्यांच्यावरती कठोर कार्यवाही करावी. न केल्यास महाराष्ट्रातील संपूर्ण हिंदू समाज जागृत झाल्याशिवाय राहणार नाही आणि पुढील होणाऱ्या परिणामाला शासनाने शासन जबाबदार राहील आणि त्याबद्दल हिंदू आमच्या हिंदू समाजाला शासनाने कुठल्याही प्रकारे दोषित धरू नये हे मी आज जाहीर करतो. रामकृष्ण हरी.
जय श्रीराम. या ठिकाणी जे काही मुंब्रा कळवा जे काही मतदारसंघाचे आमदार आहे आणि राष्ट्रवादी पक्षाचे जे काही आमदार आहे, या राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड त्यांना खऱ्या अर्थानं जितोद्दीन म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. असे असणारे ते जे काही आमदार आहे ते काल शिर्डीच्या त्यांच्या महासभेच्या पक्षाच्या सभेमध्ये जे काही त्यांनी गरळ ओकलेली आहे, हिंदू समाजामध्ये आणि इतर समाजामध्ये जो काही जातीय जातीवादामध्ये जो काही तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, म्हणजे जे काही वाक्य त्यांच्या मुखातून गेलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं श्रीराम प्रभुवन असा आक्षेप घेणं अतिशय निंदनीय, म्हणजे अगदी निर्लज्जपणाचा कळस आहे. म्हणून या निषेधार्थ अतिशय चुकीची पद्धत त्या जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे. खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या पदावर असणारा जो माणूस आहे तो अतिशय इतका खालल्या पातळीला जाऊ शकतो. देवाधर्मांना सुद्धा आपण या ठिकाणी आपल्या राजकारणाच्या स्वार्थासाठी आपण त्या ठिकाणी त्यांना बळी बनवत आहोत आणि म्हणून या जाती जातीवादामध्ये, जातीय जाती समाजामध्ये प्रत्येक जातीमध्ये आपण या ठिकाणी जो काही तेढ निर्माण करत आहात ते अतिशय निषेधार्थ आहेत, निंदनीय आहेत. म्हणून त्यांचा आमच्या सर्व विश्व हिंदू परिषद तर्फे, राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने व मनसेच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, राष्ट्रीय वारकरी परिषद महाराष्ट्र राज्य या सर्वच व सकल वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी मी आणि बजरंग दल या सर्वच संघटनाच्या, हिंदू संघटनाच्या वतीने मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं जितेंद्र आव्हाड आमदार राष्ट्रवादीचे त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं त्यांना भगवान श्रीराम प्रभू सद्बुद्धी देवो, यापुढे सुद्धा त्यांनी असे या ठिकाणी विकृत कृत्य करू नये अशी या ठिकाणी भगवान परमात्म्याने त्यांना इच्छाशक्ती देवो आणि त्यांचा पुनश्च एकदा बुद्धी देवो, पुनश्च एकदा जाहीर निषेध, निषेध, निषेध. जय श्रीराम.
ते दैवत श्री प्रभू रामचंद्र यांच्याबाबत राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय खालच्या पातळीवर वक्तव्य केलं त्यांनी आणि त्यांनी असं म्हटलंय की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, त्यांनी वनामध्ये मांस खाल्लं आणि ही हे जे वक्तव्य त्यांनी केलं हे आपल्या संपूर्ण हिंदू धर्माचा धर्मावर आघात झालेला आहे की आपलं जे दैवत आहे, आपलं जे पूर्वपुरुष आहे त्याच्यावरच त्यांनी हल्ला चढवलेला आहे आणि ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन त्यांचा निषेध करत आहोत आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई शासनामार्फत करण्यात यावी असं आमचं म्हणणं आहे.
बोलतो बोला सर, बोला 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 काय नाही.
बोला.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.